थोडा वेळ काढून नक्की ऐका बुजुर्ग लोकांनी सांगितलेले तेवीस नियम. नंबर एक, डाळ रोटी खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो. नंबर दोन, जर तुम्हाला रंग स्वच्छ आणि गोरा बनवायचा असेल तर रात्री चेहऱ्यावर कच्च्या दुधाची साय लावा आणि सकाळी चेहरा धुवा. नंबर तीन, किडनी स्टोनपासून दूर राहण्यासाठी टरबुजाचे नियमित सेवन करा. नंबर चार, पिकलेल्या डाळिंबाचा रस गरम करून मुलांना खाऊ घातल्यास लहान मुलांची उलटी थांबते. नंबर पाच, दातदुखी असल्यास कोमट पाण्यात थोडी हिंग मिसळून गुळणी केली तर वेदना कमी होतात. नंबर सहा, गरोदरपणात स्त्रीने केळीचे सेवन करणे आवश्यक आहे. यामुळे मुलांचे हाडे मजबूत होतात. नंबर सात, ज्या महिला मेथी दाणे वापरतात त्या महिला कधीच वृद्ध होत नाहीत. नंबर आठ, गरम अन्न खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो. नंबर नऊ, किडनी नेहमी ठीक राहावी असे वाटत असेल तर रोज रात्री लघवी करूनच झोपा. नंबर दहा, ज्या मुलांचे डोळे भुऱ्या रंगाचे असतात त्यांना मेंदू अतिशय तीक्ष्ण असतो. नंबर अकरा, हात पाय सुन्न होण्याची समस्या असल्यास एका ग्लासमध्ये एक चमचा मध आणि अर्धा लिंबाचा रस मिसळा आणि किमान चाळीस दिवस प्या. हात आणि पाय सुन्न होणे थांबेल. नंबर बारा, आंघोळ करताना कानात पाणी शिरले तर ज्या कानात पाणी शिरले आहे त्याच बाजूला वाका, कानातून पाणी लगेच बाहेर येईल. नंबर तेरा, पीच खाल्ल्याने दृष्टी तीक्ष्ण होते. नंबर चौदा, केळीची साल कपाळावर लावल्याने डोकेदुखीमध्ये आराम मिळतो. नंबर पंधरा, लिंबू व साखर टाकून खाल्ल्याने चक्कर येणे बंद होते. नंबर सोळा, दम लागण्याच्या समस्येत दह्याच्या कढीमध्ये थोडेसे देशी तूप मिसळून काही दिवस खाल्ल्यास खूप फायदा होतो. नंबर सतरा, स्वयंपाक करताना हात भाजला तर त्यावर अंड्याचा पांढरा भाग लावा, फोड येणार नाही. नंबर अठरा, जेवण करण्याआधी मोठी वेलची चघळून खा, तुमचे अन्न लवकर पचले जाईल. नंबर एकोणवीस, गरम लोणी वापरल्याने पोटातील चरबी कमी होऊ लागते. नंबर वीस, हृदयाचे ठोके अचानक वाढत असल्यास मध आणि कांदा एकत्र करून सकाळी रिकाम्या पोटी खा. नंबर एकवीस, जर तुम्ही गोड पदार्थ खात असाल तर गूळ जरूर खा, तुम्हाला शुगरचा त्रास होणार नाही. नंबर बावीस, अन्न शिजवताना डोळ्यात मिरची गेली असेल तर जिभेवर थोडे मीठ ठेवा, यामुळे मिरचीचा प्रभाव नाहीसा होईल. नंबर तेवीस, आंबा सालासह खाल्ल्याने इन्फर्टिलिटीचा आजार दूर होतो. तर मित्रांनो, वरील दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.